नमस्कार सगळ्यांना, मी रिया मयुरी आळवेकर, भारतातली पहिली तृतीयपंथी सरकारी शिक्षिका. आज मी कोल्हापूर येथे फॅशन शोसाठी सहभागी झाली आहे. हा फॅशन शो रोटरी फाउंडेशन कोल्हपुर तसेच समाज कल्याण आयुक्त कार्यालय कोल्हापूर यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे आणि खरंच हा उत्स्फूर्तपणे या फॅशन शोला सगळ्यांचा सहभाग मिळत आहे आणि अशाच प्रकारे जेंडर इक्वॅलिटीचे सर्व प्रोग्रॅम पूर्ण या कोल्हापूरने एक चांगली सुरुवात करून दिलेली आहे. तर या कोल्हापूरचा आदर्श संपूर्ण भारतात घ्यावा आणि अशा प्रकारे जेंडर इक्वॅलिटीचे अनेक उपक्रम या पारलिंगी समाजाबाबत सर्वांनी उत्स्फूर्तपणे करावेत अशी मी विनंती करते. तसेच आजचा जो फॅशन शो आयोजित केला आहे ते रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर तसेच मैत्री फाउंडेशन कोल्हापूर तसेच समाज कल्याण आयुक्त कोल साहेब तसेच सायबर कॉलेज या सर्वांचे मी आभार मानते.
अ, नमस्कार, अ, माझं नाव मयुरी आळवेकर, मी मैत्री संघटनेची अध्यक्ष आहे आणि आज आपण मैत्री संघटना, सायबर कॉलेज, समाज कल्याण विभागच्या अंतर्गत आणि रोटरी क्लब त्यांच्या अंतर्गत तृतीयपंथीयांसाठी कोल्हापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच आपण फॅशन शोचं नियोजन केलं होतं. वेगवेगळ्या अ, क्षेत्रातील, वेगवेगळ्या जिल्ह्यातील लोकांनी त्याच्यामध्ये सहभागी अ, झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये तीन राऊंड ठेवलेले, टॅलेंट राऊंड होता, ट्रेडिशनल राऊंड होता आणि एक अ, कुठलं फ्रीज फ्रीलान्स राऊंड होता.
फ्रीलान्स.
त्याच्यासोबत त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. इथून पुढेही आम्ही त्यांना सगळ्या क्षेत्रामध्ये पुढाकार घेऊन.